नमस्कार दोस्तांनो, बघा आपल्या घराचं एका बाजूचं दक्षिण पकडे बाजूचं प्लॅस्टर अपूर्ण राहिलेलं आहे, बाकी सगळं झालं आहे. पण आता तुम्हाला सांगतो, 2 दिवस इतका पाऊस होता, सारखाच पाऊस यायचा आणि त्यामुळे काम बघा थांबलेलं आहे. तुम्हाला माहीतच आहे, प्लॅस्टर केलं आणि लगेचच पाऊस आला तर तुम्हाला सांगतो लय घोळ होतोय, प्लॅस्टर धुवून जातोय. त्यामुळे वातावरण खराब असल्यामुळं तर प्लास्टर राहिला आहे. आता जर ह्या 2 दिवसात वातावरण निवाळलं तर ही प्लॅस्टर आपला पूर्ण होतोय. त्यामुळे प्लॅस्टर पूर्ण झाला की आपलं घर बघा टकाटक दिसतंय. शेतीची कामं पण मशागतीची पडलीत बघा. आणि तुम्हाला दाखवतो बघा कडवाळ आपलं किती भारी आली हवा. पाऊस पडल्यापासून कडवाळ बघा चांगला आलं, एक नंबर आले. आणि ह्या बाजूला बघा रेडकं आपली ह्या जुन्या कडवाळाच्या फुट्या होत्या का ह्याच्यात तुम्हाला सांगतो सोडली ती. आता ही 2 दिवसात फुट्या चारून घ्यायच्या बघा बारक्या. आणि आता ही रानं लगेच नांगरून घ्यायची ती बघा. आणि एखाद्या तुकडं कुठं तर करावं म्हणतोय बघा कडवाळ. तुम्हाला सांगतो एकदम मस्तपैकी वातावरण झालं आहे तुम्हाला सांगतो. हवा ही कडवाळ किती भारी आले सांगा बरं कमेंटमध्ये. जनावराला लागते हो, जनावराला नसले हो काय तुम्हाला असं माहीतच आहे, जनावराला लय लागते. हो दिवस मावळत आलाय बघा, हो ही दिवस मावळत आलाय तुम्हाला दाखवतो कशा प्रिय बघा रेडकं हिंडती ती. काय सांगायचं तुम्हाला, लय अवघड काम आहे तुम्हाला सांगतो. कसं असतं माहिती आहे का दोस्तांनो, घरातलं दुःख कुणाला सांगून काय येतं आहे का सांगा बरं. किती भारी कडवळ आले, कडवळ बघितलं की इतकं भारी वाटतंय, किती आनंदानं डुलतंय, वारं सुटलंय, किती भारी वाटतंय. अहो मागच्या 15 दिवसात कसली उष्णता. आणि दोस्तानो जितकी उष्णता जास्त तितका पाऊस जास्त असतो, हे मात्र नक्की. दोस्तानो असल्या उन्हाळ्यात सुद्धा आपल्याकडं हिरवंगार कडवाळ आहे. आणि तुम्हाला सांगतो आता वपेला शाज लावली मी का तर शेळ्या येत्या करडा येते ह्यांना चारायला लागते ना. तुम्हाला सांगतो बारीक कुटी करून टाकतोय आणि कुटी आणल्यापासनं शेळ्या पुन्हा करडं एकदम भारी सुधारली. दोस्तांनो तुमच्याकडे बी जनावर असली तर अशी वैरण टाकू नका, कुट्टी घेतल्यावर वैरणीची बचत होती. वैर म्हणजे एकदम बारीक बारीक तुकडं होती आता. आणि जनावर बघा शाबूत राहते, जनावर एकदम मस्त राहते. शेती शेती पाहिजे, घर पाहिजे, जनावर पाहिजे, मग आपल्या घराला चांगली शोभा येते.
दोस्तानो, आज पायऱ्या करून घेतल्या. पायऱ्या घराच्या पुढच्याही पायऱ्या करून घेतल्या आणि पाठीमागं आपण बारकं शेड उतारलं होतं, पाठीमागं एक दरवाजा काढला आहे ना, तो दरवाजा भिजू नये म्हणून, म्हणजे आपल्याला बाथरूमपर्यंत सहज जाता येते. तकडं चांगला कोबा करून घेतला आणि तकडं बी परशा टाकल्या. तकडं 2 पायऱ्या केल्या आणि घराच्या समोर 3 पायऱ्या केल्या. म्हणजे घराच्या समोर पायऱ्या असल्या का डायरेक्ट कट्यावर जाते, कारण का आपला फाउंडेशनच 3 फूट होतं. म्हणजे 3 फूट आपलं फाउंडेशन आहे, त्याच्यामुळं 3 फुटा फुटाच्या पायऱ्या केल्या. असू द्या, म्हणजे घरात काय लोक म्हणत होती 4-5 पायऱ्या का, पण कसं माहिती आहे का, आपलं आहे महाराणाचं घर आणि कसं आहे माहिती आहे का, पुन्हा पाऊस चालू झाला की बिडकं असतं का, हे बिडकं घरात शिरती, म्हणून आम्ही काय केले, फुटा फुटाच्या पायऱ्या केल्या आणि त्याला ग्रॅनाईट लावायचं. मग ग्रॅनाईट लावल्या का त्यांना वर उडी घेता, 1 फूट त्यांना त्या पायरीहून चढून येता येत नाही, म्हणून खालची पायरी बघा 1 फुटाची केली आणि बाकीच्या वरच्या थोड्या बारीक केल्या. असू द्या, आपलं कसं तर आपलं घर पूर्ण झालं तुम्हाला सांगतो. आणि पावसाचा पण दिवस आहे तुम्हाला सांगतो. आणि दररोज बघा, दररोज थोडा का होईना पाऊस येतोच. आज दुपारी पावसाचं वातावरण झालं पण तकडं पडलं आणि आता तुम्हाला सांगतो खाल्ली का नाबा निघायला लागले. म्हणजे हा पाऊस तुम्हाला सांगतो बार्शी, सोलापूर, त्यानंतर अक्कलकोट ह्या परिसरात पडत असेल. आमच्याकडं पण पहाटं पहाटपर्यंत येतं ती, कारण का ह्या दिवसात वीज वारे सोसायटी सुटते आणि त्यामुळं पावसाचा जोर जास्त असतो. खरंच मित्रांनो, हे अवकाळी पाऊस पडत आहे, मान्सून पूर्व पाऊस आहे, त्यामुळं शेतात कामं करत असाल तुम्ही तर प्लीज असं जर गरजायला लागलं तर घर गाठायचं, थोडं एखादं काम कमी होऊ द्या रानातलं, कारण का वीज अंगावर कधी पडेल हे सांगता येत नाही आणि आपलं बहुमूल्य असं जीवन आपण गमावून बसेल. त्यामुळं मी तुम्हाला सांगतो की तुमचं किती महत्त्वाचं काम असू द्या, अशा वेळी घराच्या बाहेर पडूच नका, घरातच राहावं. एका बाई लवकर उठायचं आणि लवकर काम करायचं. पण पाऊस आला म्हटलं की आपण आपल्या सुरक्षित स्थळी जाऊन पोचलं पाहिजे. तर दोस्तांनो, हे आपलं कडवळ कसं आहे हे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आपलं घर ही तुम्हाला कसं वाटलं, घराच्या पायऱ्या कशा वाटल्या त्या. आता घराच्या पायऱ्या मी काय दाखवलं नाही तुम्हाला, आता नवीन केले ते नुसत्या. आणि मी शेतात आहे, घरापासून जवळच आहे, पण आता म्हटलं जरा घराच्या जवळच तुम्हाला प्लॅस्टर सगळा संपूर्ण झाला की पुरं दाखवतो. मग आपलं लांबून घर जवळून घर कसं दिसतंय हे पण मला नक्की सांगा. पण तुम्ही खरं सांगा मला, शेतीशिवाय शेती हिरवीगार आणि दारात जनावर असल्याशिवाय शोभा येते का सांगा मला.
जनावर असली म्हणजे आपल्याला दूध खायला मिळतं आहे, सगळं मिळतं आहे. तुम्हाला माहीतच आहे, आज शहराच्या ठिकाणी दूध चांगलं मिळतं आहे का? नाही मिळत. भेसळयुक्त दूध मिळतं. तसं आपलं स्वतःची म्हसर असली की कधी बी आपण दूध खाऊ शकतो, आपली शरीर उत्तम राहतं आहे. तर दोस्तांनो, आता अंधार पडत आला आहे, मला बी जनावराचे पाणी पाजायची ती, पुन्हा दाराचं टायमिंग होतं आहे. आता आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.